नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पैठण अवकाली 3 क्विंटल किमान दर 3251 रुपये, कमाल दर 6452 रुपये, सर्वसाधारण दर 6400 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली अवकाली 55 क्विंटल किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6150 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती मुरुम अवकाली 112 क्विंटल किमान दर 6700 रुपये, कमाल दर 6700 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये जात आहे. गजर तूर. पुढील बाजार समिती लातूर अवकाली 446 क्विंटल कमाल दर 7077 रुपये, किमान दर 6250 रुपये, सर्वसाधारण दर 6850 रुपये जात आहे. लाल तूर.